आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील व आदरणीय वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे व तो जो आदेश देतील त्याप्रमाणे त्या आदेशाचं आम्ही पालन करू. आम्हास त्यांनी संधी दिली तर निश्चितपणे आम्ही जो विट्यासाठी एक प्रकल्प राबवतो आहे, हरित विटा म्हणून जो आम्ही एक प्रकल्प राबवतो आहे, त्याच्या अंतर्गत निश्चितपणे विट्यामध्ये जास्तीत जास्त वृक्षारोपणाचा प्रयत्न करू. त्याचबरोबर विट्याच्या ज्या काही समस्या आहेत, उदाहरणार्थ जे गटर आहेत त्याचं आत्ता भुयारी गटर होणं गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. त्याचबरोबर शिक्षणाची व्यवस्था आहे, त्याचबरोबर रस्त्यांच्या काही व्यथा आहेत, ह्या सर्वांना न्याय द्यायचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. विट्याला जे काही गोष्टी आवश्यक असतील, क्रीडांगण असेल अथवा बाग बगीचे असतील, तो निश्चितपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर विट्यामध्ये जो आमच्या समाजाचा एक व्यवसाय आहे, यंत्रमाग व्यवसाय, तो कशा पद्धतीनं विट्यामध्ये जो आता कमी होत चालला आहे तो स्थिर होण्याचा किंवा वाढण्याचा त्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील तो सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करू. विट्यामध्ये जे वेगवेगळे समाज आहेत त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन विट्याचा विकास साधण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. सर्वांनी दादाभाऊंच्या या आम्हा जर त्यांनी उमेदवारी दिली तर दादाभाऊंच्या या आमच्या उमेदवारीला त्यांनी सर्वांनी मोठ्या भरघोस मतांनी पाठिंबा द्यावा व विट्याचा विकास साधण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
एकूण नगराध्यक्ष पदासाठी किती अर्ज दाखल केले गेले दादांच्या निधनात?
मला या गोष्टीची कल्पना नाही आहे. आज आम्ही नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. त्या संदर्भात जास्त करून म्हणजे जास्त तुम्हाला मीडियावाल्यांना किंवा जे निवडणूक निर्णय अधिकारी बसलेत त्यांनाच माहीत असेल, मी काही ती माहिती घेतलेली नाही आहे.
विट्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आता समस्या म्हणजे पार्किंगची आहे, त्याच्याविषयी आपलं काय धोरण आहे?
पार्किंगच्या दृष्टिकोनातून बऱ्याच वेळेला आम्ही नगरपालिकेसमोर काही गोष्टी मांडलेल्या आहेत. विट्यामध्ये आपण जर पेठेमध्ये फिरायला लागलो तर पेठेमध्ये दोन्ही बाजूला गटर आहेत. भुयारी गटर हे त्यातलं एक सोल्युशन काही प्रमाणात होऊ शकतं. जर का आपण भुयारी गटर केलं तर दोन्ही बाजूचे गटर गेले तर साधारणतः 4 ते 5 फूट जागा रस्त्याची वाढते आणि जर प्रयत्नपूर्वक जर केलं तर वन साईड पार्किंग केलं तर मोठेच्या मोठे रस्ते होऊ शकतात. त्याचबरोबर मल्टीलेवल पार्किंग करण्याचा एक निश्चितपणे भविष्यामध्ये आम्ही प्रस्ताव देऊ व त्याप्रमाणे प्रयत्नशील राहू.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.